साहेब, मला वाचवा.
आता तुझी पाळी आली, आली रे आली.
पुणे जिल्हा म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात भाजपनं अजित पवारांचाच कार्यक्रम केलाय. तर झालं नेमकं असं, मावळ विधानसभा मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. मावळमध्ये अजित पवारांचे विश्वासू आमदार सुनील शेळके असले तरी भाजपनं आता त्यांच्याच घरात डाव टाकलाय. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मावळ पॅटर्नची चर्चा राज्यभर गाजली. त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते बापू भेगडे यांनी सुनील शेळके यांच्या कामकाजाला कंटाळून बंडखोरी केली होती. ते शेळके यांच्या विरोधात उमेदवार म्हणूनही उभे राहिले. मात्र त्या बंडखोरीच्या मागे भाजपचाच हात असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. आणि आता निवडणुकीला वर्ष पूर्ण होण्याआधीच तेच बापू भेगडे थेट भाजपमध्ये प्रवेश करतायत. यामुळे त्यावेळची बंडखोरी ही भाजप पुरस्कृत होती का, हा प्रश्न पुन्हा डोकं वर काढतोय. तसंच भाजपनं ठरवून अजितदादांचा गेम करण्याचं ठरवलं होतं का, हा देखील सवाल आहे. भाजप प्रवेश सोहळ्याच्या मागे बाळा भेगडे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं बोललं जातंय. कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुनील शेळके यांनी भाजप आमदार असलेल्या बाळा भेगडे यांचा पराभव केला होता. तेव्हापासून या दोघांमध्ये तीव्र राजकीय वैर पेटलंय. आता बाळा भेगडे यांनीच पुढाकार घेऊन अजित पवारांच्या गोटात खिंडार पाडले. बापू भेगड्यांसोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबूराव वायकर आणि शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी सोडून भाजपचं कमळ हाती घेणार आहे. बापू भेगडे यांच्या प्रवेशानं मावळमधील भाजपचं बळ वाढणार हे नक्की आहे. त्यामुळेच मावळात आता नव्या राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. अजितदादांच्या गडातच भाजपनं शिरकाव करत थेट गेम वाजवलाय अशी चर्चा आता मावळात सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.